नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. रेशनिंग दुकानदार आणि कार्डधारकांना होणाऱ्या त्रासाबद्दलची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
रेशनिंगच्या दुकानात असलेल्या ई पॉश मशीनच्या सततच्या अडचणीमुळे रेशनिंगच्या दुकानदाराला तसेच कार्डधारकांनाही याचा त्रास सहन करावा लागत आहे. मावळ तालुक्यातील रेशनिंग दुकानामध्ये ई पॉश मशीनच्या सततच्या अडचणीमुळे रेशनिंग दुकानदार आणि कार्डधारक त्रस्त झाले आहेत. राज्यभरातील रेशनिंग दुकानामध्ये गेली 15 दिवसापासून ई पॉस सर्व्हर डाऊन असल्याने धान्य वाटप ठप्प झाले आहे, तर याचा त्रास सर्वांनाच होत आहे. सर्व वाटप प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळे सर्व्हर डाऊन असताना ऑफलाईन वाटप करता येत नाही. त्यामुळे कार्डधारकांना वारंवार दुकानाचे फेरफटके मारावे लागतात. दुकानदार व कार्डधारक यांच्यात वाद निर्माण होत आहे. पावसाळ्यात नागरिकांना विशेष त्रास सहन करावा लागत आहे. ईपॉश मशीनमधूनच धान्य वाटप करण्याचे नियोजन असून यंत्रणा सुरळीत नसल्यानं रेशन वाटप बंद आहे. याशिवाय 31 जुलैपर्यंत ई केवायसी करण्याची अंतिम मुदत असून सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते कामही पूर्णपणे ठप्प झालं आहे. याबाबत बोलताना दुकानदार संघटनेचे अंकुश आंबेकर म्हणाले की गेल्या 2 वर्षापासून कंपनीकडून कोणताही प्रतिनिधी नेमलेला नाही, त्यामुळे समस्या अधिकच वाढत चालली आहे. सर्व्हर डाऊन असल्यामुळे सध्या खूप अडचणींना सामना करावा लागत आहे. शासनाने तातडीने सर्व्हर सुरळीत करावा आणि ऑफलाईन वाटपाला परवानगी द्यावी, तसेच ई केवायसी अंतिम तारीख वाढवावी असे त्यांनी विनंती केली आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.